पत्नी येत नाही म्हणून मनात होता राग! शेगाव आगारच्या बसची चक्क फोडली काच! संग्रामपूर तालुक्यातील घटना. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड गावात एक एप्रिल रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास एका डोकंफिऱ्याने चक्क एस टी महामंडळाची मागील काच फोडल्याची बातमी समोर आली आहे. तामगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून शेगाव आगाराची बस क्रमांक एम एच चाळीस एन सत्याऐंशी सोळा प्रवाशी घेऊन वानखेड गावात पोहोचली. ग्रामपंचायत समोर बस लावली असता बसच्या मागून दगड फेकून मारल्याने बसची काच फुटल्याचा आवाज आला. तेव्हा वाहन चालक वाल्मिक तुकाराम पिंगळे वय पंचावन्न राहणार शेगाव यांनी बसच्या खाली उतरून पाहिले तर एक व्यक्ती हातोडा घेऊन बसच्या मागे उभा होता. त्याला वाहन चालकाने विचारपूस केली असता त्याने आपले नाव प्रकाश पांडुरंग पिंजरकर असे सांगितले. मी बसची काच फोडली आहे, मला न्याय पाहिजे. तेव्हा त्या ठिकाणी उपस्थित जमावाला वाहन चालकाने विचारपूस केली असता त्याची पत्नी मागील पंधरा वर्षापासून माहेरी गेली आहे. त्याची मनस्थिती ठीक नसून तो नेहमी चिडचिड करत असतो. त्याने रागाच्या भरात बसची काच फोडली. त्यामुळे एस टी महामंडळाचे अंदाजे एक हजार रुपयाचे नुकसान झाले. या प्रकरणी कलम तीनशे तेवीस तीन भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बीट आमदार police head constable Umesh Borse, police head constable Vilas Pawar हे करीत आहे.
शेगाव वानखेड फेरी पूर्ण करणार होती ती. आता फेरी पूर्ण करण्यासाठी जेव्हा वानखेड गावामध्ये पोहोचली, त्यांनी प्रवासी उतरवले आणि गाडी बस मागे घेताना पलटवताना मागून एका इसमाने, जो प्रकाश पिंजरकर नावाचा व्यक्ती आहे, त्यानं काच फोडली. आमच्या चालकाला तसा आवाज आला, ते उतरले, मागे पाहिले तर तो दोन्ही मागचे दोन्ही काच त्याने फोडले. फोडल्यामुळे आम्ही तात्काळ संग्रामपूर पोलीस स्टेशनला माहिती कळवली की बाबा असं असं या व्यक्तीने काच फोडले. तो व्यक्तीने सांगितलं की मीच फोडले. तो हजर होता, प्रकाश पिंजरकर नावाचा व्यक्ती आहे. तर लगेच अं, पोलिसांची व्हॅन तिथे आली, त्याला पकडलं आणि पकडून त्यांनी पोलीस स्टेशनला इथे जमा केलं संग्रामपूरला. आम्ही स्वतः आलो, आम्ही स्वतः सुद्धा आमच्या चालकांनी रिपोर्ट दिला की सदर व्यक्तीने मागील काच ना हरकत कुठलंही कारण नसताना फोडलेला आहे. यामध्ये कोणाला इजा झालेली नाही आहे, कोणा प्रवाशाला मार नाही आहे, कुठलाच प्रकार घडलेला नाही आहे. फक्त त्या इसमाने कुठलंही कारण नसताना, त्याचं वैयक्तिक कारण असताना, तो मानसिकरित्या स- प्रबळ नाही असं त्यांचं लोकांचं म्हणणं आहे. त्याच्या स्वतः वैयक्तिक कारणासाठी त्याचा जो राग आहे तो एसटीवर काढला आणि मागचे काच फोडले. टापू महामंडळाचं अंदाजे आठ दहा हजाराचं नुकसान झालं. बाकी कुठल्या प्रवाशाला कुठलं मारहाण नाही, काही नाही, काही नाही, कुठलाच काही नाही. तसं आम्ही सर्व संग्रामपूर तालुका संग्रामपूर पोलिसला आम्ही कळवलेलं आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.